आज आम्ही चाललो uran जेटीला fishing मार्केटमध्ये. नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो uran जेटीला fishing मार्केटमध्ये. ते डायरेक्टली आम्ही कोटामधूनच चाललोय, सर्व फ्रेंड्स आहे बघा. डायरेक्टली आम्ही कोटातून uran जेटीला चाललोय. आता तिथून बघू मच्छी कुठली भेटते आम्हाला चांगली. हा सचिन, हा रमेश, तुम्ही क्रिकेटच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल या दोघांना. आता पुन्हा एक एकदा क्रिकेटची होणार आहे, तेव्हा पुन्हा आपण धमाल करूया. तर अजून एक मित्र येतो, म्हणजे नवनाथ येतोय, त्याची आम्ही वेटिंग करतोय. मग इथून डायरेक्टली आता आम्ही बेलापूरला, इथून डायरेक्टली आता uran जेटीला जायचं आहे. तिथं सॉरी uran जेटी म्हणजे क- कर्नाटक जेटी असं बोलतात तिला, पण तिथे मच्छी fishing मार्केटला जाणार आहोत. तर बघूया आपण तिथे मार्केट म्हणजे मच्छी कुठली चांगली भेटते. सो तुम्हाला दाखवेलच, तर भेटूया आपण पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो बेलापूरवरून अं, करंजे जेटीला. मस्त असा सनसेट आहे बघा इकडे, या साईडला सनसेट आला नाही. तर आम्ही चाललोय पूर्ण मस्त. बघूया आता काय काय कुठली कुठली fishing भेटतंय. बाकीचे आहेत मागे. मित्रांनो, आता आम्ही तिथे uran अं, जेटीला चाललोय. बघूया आता मच्छी फिश मार्केट चालू आहे की नाही चालू आहे आम्हाला माहिती नाहीये. अं, काही बोलतात चार ते नऊ वाजेपर्यंत चालू असतं, काही बोलतात सात आठ वाजेपर्यंत चालू असतं. आता बघूया. बाकीचे गेले पेट्रोल टाकायला म्हणून थांबले होते. चला जाऊया. थोडी ही फेमस थोडी कोटातली आमच्या. मित्रांनो, आता आम्ही करंजा जेटीवर आलोय, नेमकं सर्व आलोय. तर आता मच्छी घेऊया. तर बघूया मच्छी कुठली कुठली भेटते ते. हे आता बर्फ भरतील ना, जातील बोटिंग बघ ना. चला लवकर, मार्केट व्हायला पण ते पापलेट बघतायत.
ते बोला विचार.
कसं आहे बाबा?
काय तिथं बोल.
कुप्पा ते का ते कापून देणार आहेत मग तुला. ते कापून देणार लोक असतात, ते आपण कापून घेतो ना, ते नगाव कापून देतात, नगाव पैसे घेतात,
हा ठीक आहे.
हे नगाव घेतात. तेच बघतो आता. हे काय घ्यायचंय, काय घ्यायचंय रम्या?
घ्यायचं काय?
ते काय घ्यायचं, घ्यायचं काय सांग.
पापलेट येऊ ना आता, पापलेट सुरमई.
पप्पांना माहिती आहे, पप्पांना माहिती आहे. पापलेट बोलतात,
पापलेट आणि सुरमई.
पापलेट आणि सुरमई चाललाय यांचा विषय. हे करा मी बोली होत बसली वाम. हा रम्या माया हाय बांगडा
बांगडा. हा बांगडा आणतो व्हिडिओ काय
का
तीन किलो आहे तीनशे रुपये किलो.
किती?
तीन किलो आहे तीनशे रुपये किलो.
तीन किलो तीनशे रुपये किलो
सुरमई ना.
सुरमई.
मग
तीन किलो आहे तीनशे
तीनशे रुपये नाही, एक किलो तीन किलो आहे.
किलो. हा एक किलोचे ते बघा एक किलोचे तीनशे रुपये सुरमई. हा
हा हजार रुपये बरोबर आहे ती बघ.
तिथे हजार रुपये बोलतो,
कमी लावून दिलाय तुला. पाचशे रुपये किलो आहे.
पाचशे रुपये किलो.
चालेल. नाही, आम्ही विकत घेतलाय नाही, विकत घेत.
हा काय ते
काय करायचा?
तर अजून बघू चला.
काजी
ही सुरमई आहे तीनशे रुपये किलो, एक किलोचे तीनशे.
कसली आहे बघ.
हा आता हे किती किलो आहे माहित नाही, हजार रुपये बोलतो तो.
तीन किलो आहे, तीन किलो आहे बोलतोय.
तीन किलो आहे, हजार रुपये बोलतोय.
हजार रुपये दिले, हजार रुपये ना.
हजार रुपये घेतली त्यांनी, घेतली.
भेटेल ना अजून पुढे आपल्याला.
बघ पुढे बघ.
मग आपण काय करशील आता?
हा बांगडे माझे सासरे बुवा ते सांगतील आम्हाला काय रेट आहे, कसं घ्यायचं ते. ए कुपा पण एक रम्या काय बघतोय,
सुरमई बघ दादा, एकदम मस्त आहे. देव
काय बघ पप्पा? पाचशे रुपये किलो आहे.
दादा, कोण नाही देवाराची. पाचशे रुपये किलो, सहाशे नाही सांगली, पाचशे सांगली.
मी कुठली म्हणते
ती ताम खावाला एकदम भारी.
ताम आहे ती,
तिघा तिघा मिळून घ्या, मस्त आहे.
कसला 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 किलो कितीला हा?
तीन किलो आहे ती, सहाशे रुपये किलो आहे.
सहाशे रुपये किलो आहे ते,
सुरमई घ्या, पाचशे रुपये किलो.
पाचशे जास्त.
पुढं बघून या जा.
म्हणणार नाही रिटर्न.
हा काय म्हणते रमेश, काय घेणे विचार काय बघे ना, बघाय ना. ए इकडे सचिन, काय घ्यायचं ठरव.
हलवा घ्यायचा.
आणि हलवा घ्यायचा का? सुरमई हे बघ, इथं बघ लावून. हे बघा. हो सुरमई, याला हलवा का घ्यायचा? ठीक आहे. कशी आहे सुरमई? कशी आहे?
ही पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो.
किती किलो भरते? हा, किती किलो भरते? हा किती
पाचशे रुपये किलो आहे.
दो किलो छे सौ ग्राम.
दोन किलो हलवा पाचशे रुपये.
एक पुढे हलवा
साडेसहाशे,
कोणती?
पाचशे.
एक
तुला हलवा पाहिजे ना?
बघ मार्केट बघू ना, जाताना काहीतरी घेऊन जाऊ, एवढं काय.
बघ चल.
पाचशे रुपये
पाचशे रुपयाला एक हलवा आहे.
कोणतं कुठे आहे?
हे बघ, पाचशे रुपये किलो, रुपये असे
किलो. कसा आहे किलो? पाचशे
एक एक हलवा पाचशेला.
पाचशे रुपये किलो.
नाही नाही नाही, चांगलं झालेलं आहे.
किलो किलो. कुपा पण आहे बघ. यो तो कुपा, हे कुपा आहे, कुपा आहे बघ.
कोपा कोपा घेऊ आणि हलवा घेऊन टाकू.
कुपा. ए, रमेश आहे ना, बघे ना काय काय घ्यायचा, काय घ्यायचा? हे कुप्पा आहे बघ, कुप्पा. कोलंबी बघ, हे कोलंबी आहे बघ. किती?
जसं पुढे येतील तसं वा भाव वाढत चालले. हा, तीनशे, चारशे, पाचशे.
किती बोलले?
हे किती आता? एक आहे सहाशेला एक आहे.
तुला चारशे तुम्ही देतो ना, उद्या घेऊ मग जाताना.
मग
पाचशे
शंभर. बोंबील जवला. कुठली? ती मोठ्या पण असतील ना. हे कोलंबी, बोंबील. काय
चिकाचा एक
काय काय बोंबील कसं आहे मावशी? हे दोनशे रुपये. हे शंभरचे, हे शंभर शंभरचे आणि दोनशेचे.
दीडशे
ते शंभर घ्या तिकडचे सगळे वाटलं तर.
ते देवा शंभर
शंभर
शंभरला नाही.
तेच बोलता. हे घे ना, हे घे, हे घे शंभरचे ना. ते द्या त्या ते साईडचे. ते ना छोटेवाला नको, मोठेवाला दे ना. नको राहू दे मग, चल नको राहू दे, चल चल फोटो भेटेल चल.
तिथं नाहन बोंबील पुढे नाहन बोंबील आत्ता आलेला नाही.
कुठे? मुंबईत घेतले
कितीला रे? शंभर लागा.
शंभरचे ते सगळे शंभरचे.
किती?
दीडशेचे का? दीडशेचे.
ते टाका ना ते नंतर
याच्यातलं
हा त्याच्यातले
याच्यातलं ना हे घे सगळे शंभर.
पाचशे दोनशे हा पा आठशे द्या माय.
पाचशे रुपये किलो.
हा हा कसा आहे?
हा
हा एक तुम्ही चारशे रुपये पाचशे
दोनशे
नाही नाही भाऊ पाचशेला. कशाला? चांगला आहे, फ्रेश माल आहे, फ्रेश माल आहे भाऊ.
किती बोलतात?
फ्रेश माल आहे.
हे सातशे ना? जास्त होतं.
अकराशे रुपये,
अरे जास्त आहे रम्या. ते पापलेट कशी आहेत?
अकराशे रुपये किलो द्यायचे.
अकराशे रुपये किलो. किलो. रम्या त्याचे किती बोलताय?
सहाशे रुपये किलो.
सहाशे बोलतोय, पाचशे मध्ये घेतलं सहाशे.
नाही देणार. हे कुठे कमी नाही घेणार.
काय बोलताय? काय घ्यायचं?
हे हलवा मस्त यो तुम्हाला
हलवा घेतला, घेतला हलवा.
हा,
साडेपाचशे रुपये किलो देईन.
ए किलोनी
मी सांगतो तुम्हाला आवडेल तर घ्या.
काय काय
काय तुम्हाला आवडेल, तुम्ही खात असाल तर घ्या.
सांगतोय मी माझ्याकडे किती आहे? वीस रुपये देतो.
देऊ शंभरला हलवा पाहिजे.
काय काय देतो, एक मिनिट देतो.
किती राग सांगताय मावना घेतात.
पाचशे
हलवा घ्या पाचशेला चार घ्या.
तो आतला आतला हा तो आहे, तो एक आहे आणि आतला
हा तू घेतलं का?
हा तेच घेतलंय पाचशे.
कितीला?
तो नाही, तो तो- तो- नाही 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 नको नको.
दोन ना, बरोबर आहे.
घे
हा एक नाही लावी तो आम्हाला फसवतोय.
हा, बरोबर आहे.
या आतमध्ये ठेवतो, एक बाहेर काढतोय.
मला पण चेंज करून द्या.
झाला. ए नवनाथ तुला काय पाहिजे? मग हलवा आता मावशी का नाही आता?
हलवा संपला पाहिजे आता मावशीकडे. कितीला मावशी?
एकच येतो एक.
नाही नाही, आता हे बघा त्यांची देखत तुम्ही पाचशे रुपये. हा कशी अशी बारीक होते घेतलं ना. बघा मावशी तुमचे बारीक होते. बोर तुमच्या शेजारी बस.
मी कुठं घेतला
मी घेतला.
ते कुपा पाहिजे ना?
नाही नाही पाचशे रुपयाला
काय
किती येते?
किती मावशी, किती बोलल्या?
अकराशे रुपये. अकराशे रुपये. चले ती सुरमई सहाशे बघ.
ते पाटील
एवढी मोठी किलो का सगळी?
हा सहाशे रुपये घेते का?
दहा रुपये वाढले.
कोणा सहाशे घेते का? हे बघ ऐ.
पैसे
घेतली का? सहाशे रुपये होता रम्या.
तेवढीच बघा बघ, तेवढीच असेल तर बघा.
हा तेवढीच नाही मिळणार, थोडी जास्त कमी
सहाशे
बघू ना.
थांबा
सहाशे रम्या.
मग हा बरं खाली करीन ना मी. सचिन नुसतं घाई करतो, कुठे गेला तो? ए तू इकडे तू तू मार्केट, तू शांत राहा, तू तू शांत राहा.
तर सचिन काय घेतोय?
याने आपल्याला फसवला आज.
ए बाबा, तसं काही नाही होत.
नको
तेवढीच आहे फक्त.
तेवढेच तेवढेच आहे.
जास्त आहे.
किती?
एक पंच्याण्णव जास्त आहे.
काही सांगतो तुम्ही.
हा
साडेसातशे
एक दोनशे रुपयाला एक तिथे घेऊ का तो?
दीड किलो आहे
साडेसातशे रुपये.
दोनशे रुपयाला एक तिथे.
दोनशे मागं जाईल तो.
दादा. हात लावा सुरमईला, काकडी
हा सातशे बोलतोय.
काय कमी नाही,
कमी ना आता होणार. त्याच भावान तुम्हाला दिली कमी.
पाचशे रुपये
सातशे
सातशे सातशे
साडेसातशेला दिली त्याच भावान तुम्हाला.
नाही कसं किलो? मग पाचशे रुपये झाले ना किलो.
देऊ दादा, पाचशे रुपयाची दिली, सातशे रुपये लावलंच नाही तुम्हाला आणि
पाचशे रुपये दे.
असं पण आपल्या इथं मुंबईला पण साडेचारशे पाचशे रुपये भेटतंय.
सहाशे पण नाही लावले.
मग काय करता घ्यायची?
काय
ते घ्यायचं का चौकामध्ये?
सुरमईला हात लावा, हात लावा सुरमईला, कसले आहे ती बघा.
हे आता आता कुठे राही आता कोण आता आता तो पुरे इकडे गायब झाला.
काय करता घ्यायची का नाही?
काय घ्यायची घ्यायची का?
आम्हाला पाहिजे का नको?
साडेसातशे साडे
मागच पडेल तो. एक
सातशे
सातशे रुपये.
एकने काय होणार आहे?
नाही नाही चालेल.
किती बोलला
सात आता साडेसातशे
नाही नाही, पन्नास रुपये मला
आता? किती बोलली?
साडेसातशे
साडे सातशे बरोबर आहे ना आता?
साडे साडेसातशे ला घेतले, त्याच भावान तुम्हाला देते हंड्रेड
सातशे बरोबर होता.
तो काय करणार
आहे.
अरे थांब ना, घ्यायचंय ना, थांब ना.
आहे?
किती जास्त होत ही रम्या, ती जास्त आहे.
थांब बघू ना.
ती मगाशी दीड किलोची होती.
आणि जास्त आहे ना मग.
ही किती आहे बघ ना, साडेसात सतराशे अठराशे पकड, आठशे नव्वद झाला.
आठशे नव्वद. दादा तुम्हाला ही साडेसातशे ला कोण नाही देणार, तुम्ही बघून या अख्खा मार्केट फिरा, कोणी दिली तर बोला आम्हाला.
हो का करू?
बोटवाला सुद्धा नाही देणार.
आठशे नव्वद बरोबर आहे.
देव दादा ताम हलवा
साडेचारशे.
अरे बरोबर आहे रम्या.
ताम सातशे
आठशे रुपये किलो काय? आठशेला करू टाका ना.
ही घे सातशेला, बरोबर आहे रम्या.
सुरमई सातशे साडेपाचशे.
ही घ्यायची का मोठी आपण तिघामध्ये चौकामध्ये?
<laughs> अरे काय ती ती तुला नाव नाव तरी माहिती तुला काय ते?
ही मच्छी लय भारी आहे, खाऊन बघ भारी. ही मच्छी भारी आहे.
तांब आहे ती, तांब आहे,
काम आहे.
त्यामध्ये काटे नसतात ना?
तांब आहे. काटा असतात मग, मग
आता
काटे असतात का?
काटा असतात. कुपा घे.
याला
त्या कुपाला काढायचं सर मी आणतो ना कुपा.
हे घेऊया ना आपण दोघांमध्ये. द्या मग किती काय- काहीतरी कमी करा मावशी.
मावशी.
कमी सांगलं ना तुम्हाला, त्याच भावान देतोय.
किती?
हे बघ, कायच नाही कमी होणार. जो भाव आहे ना मी माझं पण याच पण नाही लावलं ना बघ, आठशे नव्वद होतील.
अरे आठशे
हा, आठशे नव्वद बरोबर आहे. आठशे रुपये, आठशे रुपये करा ना मावशी.
तर मग
काय
आठशे, साडेआठशे तरी घ्या.
आठशे रुपये
त्याच भावान दादा दिली, माझं मी तीस रुपये लॉस केलंय. मोल नाही देणार आहोत आठशे नव्वद ला.
तुम्ही लॉस
तुम्ही कुठं पण फिरून या.
साडेआठशे करा आता, साडे
एक पिशवी घे ना. कुठे? थांब थांब, कुठे बघ मग.
चांगले आहेत ना? काट मारा ना थोडं, काट मारा.
कितीचा भाव?
चारशे रुपये.
नाही साडेतीनशे.
अजून काय नाही. हा? ते काय ना तिथं
सव्वा लाखाला लागला.
हा. ताजे आहेत सगळे.
सकाळी स्वस्ती असतं ना परवा? हा हा, मग आता आजच स्वस्ती का?
सकाळी सकाळी हे होईल टाइम होतो.
दोन दिवस असं पुरतात का? हे होतात का, टिकतात का?
दिवस ठेवा, फ्रीज मध्ये ठेवलं तर फ्रीजर मध्ये.
हा ना.
फ्रीजर फ्रीजर मध्ये ठेव.
हिरकणताई कशी आण बघ.
हा
ते तो हलवा तोडला तर तुमच्या सुरमई सुरमई दोन भागा आणि
हा हा, दोन भागात. ते पैसे दिले नाही का?
पैसे कोणी दिलाय?
काय माय ए रमेश,
काय बोलते बाला?
देतील.
अरे ते सर्व एकत्र हलवा काय पाहिजे?
हा देतील देतील. हाय हाय.
सुकटी पाहिजे का अशीच पातळी पातळी
फ्राय करायचे फ्राय.
का तू?
रमेश त्यांना पैसे दिले नाही ना?
नाही, द्यायचे ना आपल्याला. आपण तुमचं अजून काय आहेत ना आपल्याकडे अजून.
बोंबील घेते का?
बोबी नाही, ते बोंबी द्यायचं कशी मला द्यायची ना मला द्यायचं ना.
हा थांब थांब, तिचा त्याचा होते. थांब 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 थांब, त्याचा होते.
हा?
थांब रे.
काजू वीस कर बरं का.
तिच्याजवळ.
का ना
ते दे त्या आई जवळ दे.
आई घे ना. काजू वीस हा.
काय
अरे पोराचा आहे घे.
हो, पण काय ते बघायला नको.
ते बरोबर आहे.
ते दोन, ते उलट दोन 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 भाग.
बरोबर आहे रे बाबा. हा चालेल.
तर मित्रांनो आम्ही आता निघतोय. मस्त मच्छी घेतली, सो आता निघतोय घरी. चला भेटू मग आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये.